संकटातनं बाहेर काढलं माझ्या स्वामींनी तुम्ही मला चांगलं मला वाट दाखवली, अशीच वाट कडावर दाखवा. काय करायचं, दाजी सारखं टोचून बोलते तर वा दाजीच्या नादाला लागून चालत नाही. दाजीच्या जर नादाला लागलं तर लय रान मग लांब जात या. काय करायचं?
आता लय रान हाणू नको, भाकरी करायचं बघ. दोन तास झालं भाकरी करते, टोपल्यात चार भाकरी नाही त्या.
आणि दहा भाकरी.
नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ कसा कविता ताई स्वयंपाक चालू आहे बघा
नमस्कार बहिणीनो माझ्या, चालू आहे ते बघा भाकरी करायला. पप्पा लागले ते गडबड गडबड करायला.
मक्कच्या.
मकाच्या भाकरी चालू आहे त्या तवा गच्च भरून शिना मोठ्या.
आणि इकडं कसं गपचिपच चालू आहे.
तिकडं दूध दिलंय म्हशीचं आपल्या.
नमस्कार मित्र, ये जेवायला.
गपचिप चालू आहे म्हणजे गडबड झाली, त्यांना जायचं आहे, उशीर झाला या. आईनं दिला आतनं दूध आणून शिना, म्हणलं खावा मकाची भाकर ही आपली मस्तपैकी झाले त्या ताज्या ताज्या चुलीवरच्या. दूध आणि मकाची भाकर पण चांगली लागती व, म्हणून शिना खावा म्हणलं. तुम्ही काय सासऱ्या संग जेवाय बसला नाही काय नाही.
नाही बाबा, आपल्याला दूध चालत नाही, सासरे बुवा दूध खाणार, आपण काय तर भाजी खाणार, बटाटू वांग काय असेल ती, नाही ताक खायचं.
अहो दुधात ताकन भाकर खावा आपली कढी करते कढी आणि भाकर खावा काला करून नका का मग चाल,
हा नगू कडी आपली नग ताकन भाकर खाल्लेली एक नंबर रांगी लागते.
मग खावा. तुम्हाला काय खायच ती खावा, तुम्हाला कोण नका म्हणत नाही. आहे का नाही मित्रांनो?
तर सकाळ सकाळ चालू आहे बघा मकाची आपल्या मस्तपैकी भाकरी चुलीवर. आणि भाकरीचा कलर बी बघा कसा दिसतोय,
कसं दिसतोय?
पिवळा धमक. तर मित्रांनो आपली हलकी पिशवी टाकली होती आपण खायापुरती, सालचंदी का निघाना म्हणून सुवर्ण ही पिशवी टाकली होती.
अहो हा
सुवर्ण ही पहिलेच जुनी मका आहे बरं का, जुन्या बियातलं एक बी आहे. भाकर एकदम पिवळी धमक आणि चविष्ट लागते.
चवीला लागते चुलीवरची भाकर काय अशी होती, कशी झाली तिखंड हा ह्याचा उसवा गेला.
फुगली फुगली या आ, उसवा गेला वय, हवा लिकीच झाली तिकडं.
हा तिखंड लिखित झालं. उद्या बाक बसती खमंग भाकर. आय का आयचं काय चालू आहे आज कोणाला ठेवा
अ सासूबाई
ताक करते
ताक करताय वय,
का पिताय?
<laughs>
त्यांना भाकर दे की ग.
टोपलं त्यांच्या पुढेच ठेवलंय की.
अहो भाकरी घ्या की.
काय तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवायचं वाढवायचं सोडून घरात ताक पेत बसलाय.
नाही आता घरात स्वयंपाक पाहिजे. धरा एवढी.
हा
अहो एवढी घ्या. बरं
उगाच का बस चालू आहे.
तुम्हाला वाढू का हो जेवायला मग?
जेवतो माझी मी, तुमची गडबड चालू आहे.
अहो जेवा की तुम्ही बी. माणसासंग माणसानं जेवल्यावर.
कसं असतंय, आमची काय गडबड सारखीच असते.
त्यांना जायचं आहे मित्रांनो, त्यामुळे लागली ती गडबड करायला.
आणि तुम्ही काय इथं आहे, आम्हाला जायचंय, माझी दोन लेकरं तिथं आहे.
त्यांचा जीव तिथं गुतलाय, त्यांना भाकरी नाही त्या काय नाही त्या, त्यांना जायचं आहे परदेशी. मी पण आता कणिक मळावं म्हणलं होतं,
मग काय नका बाई, आमच्यात रोज चपात्या येत्या, भाकरी पाहिजे.
पप्पा म्हणलं नको मकाची भाकर मला खायची आहे, भाकरी बनव, दूध आणि मकाची भाकर खातो मस्तपैकी खमंग लागते, तोंडाला तेवढी चव पण येते, जरा बदलून आण असल्यामुळे ढगळून माणूस खात. पण पप्पांनी काय ढगळून खाल्लं नाही बघा, तेवढी जा
नाही जेवण लय हलका आहे, जेवणार नाही
आ लय लय कमी जेवण आहे पप्पाचं
जेवत नाही का
काय पप्पा जेवण कमी आहे, तुझ्या आईनं पाकच त्यांचं जेवण कमी आ
केलंय कमी. आय
पोटाला लागतंय तेवढंच खातंय माणूस, पोटाला काय जेवढं लागतंय तेवढंच खातंय.
कोण कुणाचं अन्न कमी करेल का? खाऊ नको म्हटलं
केलंय तुला माहित नाही, सासूबाईनं सासऱ्याला दररोज सकाळ ते पोट कमी करायचं, व्यायाम करा, पळत जावा, चालत जावा, भाकरी दोन खायची नाही ते एक खायची, कसं पोट कमी होत नाही बघू.
मग व्यायाम तर लागतोय.
तसं काय
असलं करण्यानं पाक सासऱ्याला वाळवून ठेवलं सासूबाईनं.
नाही तसं नाही,
पोटाला लागतं तेवढं माणूस खातच असत.
नाही नाही पोटाला लागतंय तेवढं खातंय. डॉक्टर सुद्धा सांगतो व्यायाम करा, मग व्यायाम करायचं ना बघा. व्यायाम करण्यापर्यंत इकडे तिकडे हालचाल काम केल्यावर पण डेरी बी वाढत नाही काय ना,
एका जागेला बसली की डेरी वाढते, ते चुकीचं काय नाही, बरोबर आहे.
डेरी वाढते, अंग दुखत. आणि तुम्ही हालचाल करा, शरीर हाय असं राहते का नाही बघा.
अगं तर तू म्हणती तसं ह्यांना आता काय काम नाही का काय नाही, पण एखाद्याचं कसं असतं शरीरच असतं तसं.
नाही हे खायला काम आहे बघा, बघ म्हैसा काम आहे
कुणाला हाय अगं बरं मग तसं
अहो तुमच्या लेकीलाच काम नाही, काय करायचं, काय काम लावावं सांगा
ना, काय काम लावायचे रानातले आता काम संपले, ते आता काय बघ
आता काय काम माहिती होतं मला काम लावायला वय आ वाऱ्या कावरात करती भाकरी कालवण दुसरं धुणं भांडी जित्राबांचं घरातलं इसूर करती, लोणी काढती तुप करती, अजून किती पाहिजे काम?
आता काय काम आहे?
नाही कामच नाही तर दुसरी बायको
आ
अगं अजून एक काम राहिलं, ती डाळ आणायला लावली आणि तू ती लांडगं कधी बनवायचे?
गावात माझं लेकरू करतया माझ्या ठिकाणी, माझ्या लेकरा ठिकाणी तर तुमच्या हाताखाली दुसरी असती तर दिवसात चालणे दाखवले असते.
हम्म
आणि असं कुठलं वैभव येणार दुसऱ्या ठिकाणची पिढी.
आता काय वैभव तू चाललंय,
हा
अव नाग नको ना, पण तुमच्या संकटात उभा तर राह.
लय लय तू चाललंय वैभव,
तुमच्या टाचावर टाच देऊन माझी लेक संसार करतीय, तुमच्या पायावर पाय देऊन शिना चुकूनच चुकूनच मिळली या, हा चुकूनच मिळले
त्यामुळेच मला मोहर जाऊ दे ना काय तुमची लेक. नव तेच म्हणतोय, माझ्या पाया पाय देते म्हणल्यावर त्यामुळेच मला मोहर जाऊ दे नाही काय, सारखी मागच ओढतीय.
म्हणूनच तुमचा संसार सुखाचा आहे.
अव ते म्हणजे कसं पहिल्या राज्यात बोल पहिल्या काळात बोलत होती ती सांगते.
नव अजून तुम्ही पहिलं राज्य म्हणलं कुठनं पैदा केलं कोणास ठाऊक.
नाही बाबा, हे हा ही खरंच आहे.
ती पहिली जुनी म्हण होती टाचावर बाहेर नवऱ्याच्या टाचावर टाच देऊन शेना परपंच करायचा. ती सांग
अहो तुमच्या सा सारखं वर आणलं तरी तुम्हाला कळना, किती वडते ती बी कळना.
आता कुठं वर आणलं कुठं आणलं कोणास ठाऊक, का असं करून तुम्ही वर फिर घालवताय का?
हा ना बाई चांगलं बोलाय.
आ मग आम्ही कुठं वाईट बोलतोय? सारखं वर आणलं वर आणलं, कुठं वर आणलं?
अहो काय पशी आहे काय माझी पोरगी लात घालून तर पाणी माझी लेक काढते तुमच्या जन काय होतंय?
अहो आमच्या हिरेला पाणी नाही, तुमच्या लेकीला सांगाय तेवढं पाणी काढायला.
हा?
एकरभर आमची मका पिकल, कडवळ होईल, गुराला वैरण होईल. गुरांना वैरण नाही, रानात नेऊन बांधावं लागतंय.
काय झालंय वा, सकाळ सकाळ वाद घालताय तिला?
वाद कुठं घालतोय? आता चांगलं तुझं कौतिक तुझी आई करते म्हणून म्हणलं टाच हा ना, तिथं पाणी निघाल्यावर मोटर आणून टाकतो पाचचा पंप लगेच.
आई आहे ती कौतिक करणारच, तुम्हाला काय वाईट वाटतंय?
काय आय हाय आणि काय लेक कावा हाय आणि कावा जर आईनं कौतिक करायचं, काय अवघडच गाणं आहे.
आ?
ए मी काय लेकीचं बी कौतुक तुमचं बी करत नाही. केला तर दोघाचा संसार आहे, नाही केलं तर दोघाचा बी नाही.
केला तर दोघाचा संसार आहे, नाही तर दोघाचा बी नाही. लेक उठलं की नुसतं आपलं चार खपरं घासते, चार भाकरी बडवते की झालं लेकीचं काम. आणि मला लय काम आहे बघा. आणि नवरा नुसता फिरतो, नवरा काय रिकाम फिरतो काय?
तुम्ही काय करा माहित आहे का, चार खपरं पण घासा आणि चार भाकरी पण करून दाखवा एक दिवशी.
हम्म.
तुम्हाला कसा त्रास होतोय, कसं धूर लागतोय, किती थापावं लागतंय, चुलीत जळण किती घालावं लागतंय, ते सगळं कळतंय या ज्या वेळेस चुली पुढे बसता त्यावेळेस.
अगं चुलीत जळण घालायचं तो आम्हाला सांगून, आम्ही चूल भरून जळण घालीन.
म्हणूनच म्हणलं ना, माहितीच नाही कसं किती करावं लागतं कसं नाही.
आणि तो अशा भाकरी करते आम्ही ती तव्यातच पाणी ओतून वैरून काढीन.
पिठलं करून खाईन तेच करणार आहे तुम्ही, दुसरं काय तुमच्याच्यानं होणार नाही.
हा काय तू तसलं सांगू नको.
होय आय.
आणि तुम्हाला सांगायचं एक राहिलं मित्रांनो, मकाचं पिठलं एक वेळ करून अवश्य खाऊन बघा कसं लागतंय ते.
झुणका आणि भाकर
कारण आमची आई ज्या वेळेस बेसनचं पीठ नसायचं, पहिले मकाच असायची सगळीकडं, तर मकाचं पीठ वैरून पिठलं बनवायची. ओळखू पण येत नव्हतं की मकाचं पीठ आहे का ती हरभऱ्या डाळीचं आहे बेसनचं.
डाळीचं पिठलं नाही मित्रांनो, आम्ही पण करतो बरं का, काय कालवणाला नसलं असलं तर एखाद्या दिवशी करते मी पण, पोरं पण खाते ती आवडीने खाते ती, ह्यांना तर आवडतच. मग काय करावं लागतं, जरा कांदा जास्त घालावा लागतो एवढंच होतंय, आणि जरा तिखट करावं लागतं, या एवढाच बदल आहे. नाहीतर दुसरं काय नाही आहे. अशी जरा चवीत बदल राहणार आहे थोडा, कारण की मकाला आणि हरभऱ्याला जमीन आसमानाचा फरक आहे.
डाळीला फरक राहतोय,
एवढा कलर एक आला म्हणून चव एक येत नसती, चवीत बदल राहणार आहे का नाही
एवढा राहत नाही, नाही राहत.
राहतंय. लाडू बनवा बरं ह्याचं तुम्ही.
हेच एक नंबर बुंदी पडती.
हा मित्रांनो, एक सांगता सांगता राहिला, अहो दाजीला आपल्या मोतीचूरचं लाडू पण एक नंबर येतात. करावं म्हणते ह्या दोन तीन दिवसात जरा आणून शिना थोडंफार किलो भराचं करावं म्हणते लेकराशीनला. तर बघूया टायमिंग भेटल्यानंतर ना आपल्याला आज इस्तूर पण करायचा आहे ना, ती पहिला केलेला सगळा संपला या, दुसरा करायचा दहा किलोची आपल्याला ऑर्डर आली या, त्या म्हणजे काय तर कार्यक्रम आहे त्यांचा, ती करायचा आहे आणि हॉटेलमध्ये पण द्यायचा आहे. जशी जशी ऑर्डर टाकत गेली तर तशी तर करतेच व. तुमच्या सगळ्याचा सपोर्ट आहे, सगळ्याचं प्रेम आहे, सगळ्याचा आशीर्वाद आहे. असा सगळ्याचा आशीर्वाद माझ्या माझ्या लेकरांवर, माझ्या नवऱ्यावर, माझ्या पूर्ण घरावर, परिवारावर असाच तुमचं प्रेम राहू द्या. मित्रांनो, संकटातनं बाहेर काढलं माझ्या स्वामींनी तुम्ही मला चांगलं मला वाट दाखवली, अशीच वाट कडेवर दाखवा. काय करायचं, दाजी सारखं टोचून बोलते तर वा, दाजीच्या नादाला लागून चालत नाही. दाजी.
जिच्या तर नादाला लागलं तर लय रान मग लांब जात या. काय करायचं?
आता लय रान हाणू नको, भाकरी करायचं बघ. दोन तास झालं भाकरी करते, टोपल्यात चार भाकरी नाही त्या.
आणि दहा भाकरी टोपल्यात निघाल्यावर काय करायचं?
दहा भाकरी निघाल्या तर लगेच तिकडं मी टोम्याला बोलवतो.
मला साडी आण चाल का दहा भाकरी निघाल्यावर?
साड्या ढीग लागलाय मित्रांनो, तुम्हाला सांगायचं कपाटात ठेवाय साड्या जागा नाही, एवढ्या साड्या आहेत त्या.
इतका ढीग लागलाय मित्रांनो. आवा इतक्या साड्या आणल्या त्या नवऱ्यानं माझ्या, ढीग लागला या. फक्त नेसणारीनच नाही वा, एकटी नाही.
आता आणायचे, दुसरी आणायचे.